सभासदांना त्यांच्या सदैक बुद्धीला स्मरून उद्याचा पाच वर्षाच्या करता कुणाच्या मध्ये कारखाना जो काही व्यवस्थित चालवण्याची धमक आहे त्यांना सर्वांनी मतदान करावं असं आव्हान आहे पाऊस जास्त वेळवाचा पाऊस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला होता बारा का तेरा जिल्ह्यांच्या मध्ये आ, हाय अलर्ट सांगितलेला होता आणि तशा प्रकारचं एक वातावरण आपल्याकडे झालेलं आहे उन्हाळ्याची मधल्या काळात तीव्रता जास्त होती ती आता कमी झालेली आहे पण उन्हाळी पिकं ज्यांची आहेत विशेषतः कांदा असेल किंवा अशी काही पिकं आहेत त्याचं नुकसान होतंय आणि काही पिकांना म्हणजे ऊसासारख्या पिकाला त्याचा फायदा होतोय काही पिकांना फायदा आहे काही पिकांना नुकसान आहे परंतु वादळ आलं आणि त्याच्यात जर उभी पिकाशी झोपली तर केळीच्या बागा असतात किंवा इतर काही पिकं असतात तर ते मात्र अडचणी येतात मी कालच विभागीय आयुक्त पुण्याच्या माझ्या मीटिंग होत्या खरीपूर्व हंगामाची त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की विभागात तरी सगळीकडं सूचना जिल्हाधिकाऱ्यांना द्या जर नुकसान झालेलं असेल तर जे काही एन डी आर एफ एस एफचे नॉर्म्स आहेत त्याप्रकारे त्यांना नुकसान भरपाई देण्याच्या शेवटचे तीन दिवस नव्हतो मी फक्त सोळा तारखेला पंधरा तारखेला दुपारी चार वाजता आलो त्यावेळेस दोन सभा घेतल्या संध्याकाळच्या आणि पंधरा तारखेला संध्याकाळच्या दोन सभा घेतल्या नाही पंधरा तारखेला आलो पंधराला दोन सभा घेतल्या सोळाला सांगता सभेला सा मी येणारच होतो मी आधीच सांगितलं होतं पृथ्वीराज बापू आणि त्या सगळ्यांना की मी येईन आणि माझं सुरुवात छत्रपती कारखान्यापासून झाली मी इथला सभासद आहे माझे वडील सभासद होते माझे आजोबा सभासद होते आमच्या परिवारातले अनेक जण इथले सगळे सभासद होते त्याच्यामुळं राजकीय दृष्ट्या नाही तर आमच्या आर्थिकदृष्ट्या आमच्या त्रेपन्न गावातल्या पुणे आणि सॉरी इंदापूर आणि बारामती तालुक्याच्या दृष्टीनं कामगारांच्या आणि शेतकऱ्यांचा हा साखर कारखाना फार महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं ह्यावेळेस लक्ष घातलं नाही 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 एकतर्फी नाही आम्ही नेहमी कुठलीही निवडणूक म्हटलं तर ती तुल्यबळ आहे असं समजूनच निवडणुकीमध्ये मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही मला काही बोलायचं नाही मी पुस्तक वाचलेलं नाहीये मला नरकाचं माहिती नाही स्वर्गाचं असेल तर मी